राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा नवीन ट्विस्ट आलेला दिसत आहे. राज्यात मुख्यमंत्री पदावरून चाललेला गोंधळ, एकनाथ शिंदे यांची नाराजी, अजित पवार यांचं देवेंद्र फडणवीस यांना समर्थन आणि मुख्यमंत्री पदासाठी आलेली नावे, त्यामध्ये देवेंद्र फडणवीस, विनोद तावडे, पंकजा मुंडे, मुरलीधर मोहोळ किंवा अनेक भाजपाच्या नेत्यांची नावे काही दिवसांपासून पुढे येत असताना राज्यात आता एक वेगळंच समीकरण होत आहे. उद्धव ठाकरे यांना दिल्लीतील भाजपा नेत्यांनी संपर्क केल्याची महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. एकनाथ शिंदे हे गृह मंत्रालयासाठी अडून आहेत. सुरुवातीला ते मुख्यमंत्री पदासाठी अडून होते, मात्र भाजपाने त्यांना ठेंगा दाखवल्यानंतर ते त्यांच्या मूळ गावी साताऱ्याला सुद्धा गेले आणि आजारी असल्याचं सांगितलं. त्यानंतर अजित पवार हे सुद्धा मुख्यमंत्री होतील की काय अशी चर्चा असताना आता वेगळीच चर्चा पुढे आल्याने उद्धव ठाकरे यांना सोबत घेऊन भाजपा सरकार बनवू शकते असं दिसतं. कारण भाजपाची जुनी नैसर्गिक मैत्री आणि एकनाथ शिंदे यांची नाराजी यामुळे सत्तेत जर भाजपाच असेल तर सगळी मंत्रिपदही भाजपाला भेटतील आणि उद्धव ठाकरे यांच्या बाहेरून दिलेल्या पाठिंबामुळे सरकारसुद्धा बनेल आणि 5 वर्षसुद्धा टिकेल. परंतु एकनाथ शिंदे यांच्यात जर विभागणी झाली तर भाजपाचे आमदारसुद्धा नाराज होतील. मुख्यमंत्रीपद भाजपा शिंदेंना आता देऊ इच्छित नाही. त्यामुळे आता उद्धव ठाकरेंचे विश्वासू आमदार वरुण सरदेसाई यांनी सुद्धा भाजपाला बाहेरून पाठिंबा देण्याबाबत एक बैठक घेतल्याचं समजतं. त्यामुळे जर उद्धव ठाकरे यांना पुन्हा पक्ष आणि चिन्ह हे देऊन आणि भाजपाला बाहेरून पाठिंबा देऊन 5 वर्ष भाजपाचाच मुख्यमंत्री पाहिजे असेल तर उद्धव ठाकरेंना ते बरोबर घेऊ शकतात. त्यामुळेच भाजपाच्या नेत्यांनी संपर्क केल्याची महत्त्वाची माहितीसुद्धा सूत्रांनी सांगितलेली आहे. परंतु उद्धव ठाकरे यांच्याकडून अजून हिरवा कंदील त्यास मिळाला नाही, कारण लोकशाहीच्या विरोधात भाजपा आहे आणि उद्धव ठाकरे भाजपासोबत जाण्याच्या मनस्थितीत नाहीत. त्यामुळे ते महाविकास आघाडीसोबतच राहतील असं दिसतं. त्यामुळे आता पुढे भाजपा काय करते याकडे लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे जे भाजपासोबत जाणार नाहीत त्यांनी जावं की नाही? आपण आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.